नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. गुढीपाडवा दोन हजार पंचवीस महत्त्व, पूजाविधी, गुढीची साडी, नैवेद्य ही संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूया. गुढी कशी उभारावी हे जाणून घेण्याआधी गुढी उभारण्यामागील नक्की कारण काय हे माहीत असायला हवे. यामागे पौराणिक कारण सांगण्यात येते की चैत्र शुक्ल प्रतिपदेपासून नववर्षाला प्रारंभ होतो आणि ब्रह्मपुराणामध्ये संकेत मिळाल्याप्रमाणे या तिथी रोजी ब्रह्मदेवाने सृष्टीची रचना केली होती. अथर्ववेद आणि शतपथ ब्राह्मण वेदामध्ये यांचा उल्लेख आढळतो असं सांगण्यात येते. तर गुढी उभारण्याच्या अनेक कथा आहेत. या दिवशी प्रभू श्री रामचंद्र सीतामाईला घेऊन अयोध्येला परतले होते आणि विजय पताका लावून त्यांचे स्वागत करण्यात आले होते. याशिवाय याच दिवशी विष्णू देवतेने मत्स्य अवतार धारण केला होता असेही पुराणात सांगण्यात येते. तर सतयुगाचीही याच दिवशी प्रारंभ याच दिवशी प्रारंभ झाला म्हणून गुढी उभारण्यात येते असेही सांगण्यात येते. गुढीपाडव्याचे आरोग्यदृष्ट्या काय महत्त्व आहे? गुढीपाडव्याच्या दिवशी अर्थात चैत्र शुद्ध प्रतिपदेच्या दिवशी सकाळी मीठ, हिंग, मिरी, ओवा आणि साखर ही कडुनिंबाच्या पानासह वाटून खाल्ली जाते. पित्तांचा त्रास नाहीसा करणे, पचनक्रियेत सुधारणा होणे आणि त्वचेचा रोग बरे करण्यासाठी कडुलिंबाची पाने फायदेशीर ठरतात असं सांगण्यात येते. तसंच शरीराला थंडावा देणारी अशी ही कडुलिंबाची पाने पाण्यात घालून अंघोळ केल्याने आणि खाल्ल्याने आरोग्याच्या दृष्टीने अत्यंत फायदेशीर असल्याने वर्षाच्या सुरुवातीच्या दिवशी आरोग्य चांगले राहिल्यास कायम चांगले राहते असे समज समजून या दिवशी हे खाण्याची प्रथा आहे. तर गुढीपाडव्याच्या दिवशी कडुलिंबाचे महत्त्व आहे. काही घरामध्ये कडुलिंबाची चटणी करून खाल्ली जाते जेणेकरून आजार दूर राहतील. गुढी कशी उभारावी, पद्धत काय? गुढी कशी उभारावी याची इत्यंभूत पद्धत इथे आपण तुम्हाला सांगत आहोत. पूर्व परंगा परंपरागत तुम्ही शिकत आलाच असणार, पण तरीही काही जणांकडे माहिती नसते. त्यांनी आपल्या घरी पहिल्यांदाच गुढी उभारत असाल असल्यास ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. एक, सर्वात प्रथम तुम्ही मध्यम उंचीची आणि आकाराची लाकडाची काठी घ्या. दोन, या काठीच्या टोकाला तुम्ही एखादा लाल, पिवळा अथवा नारंगी रंगाचा कपडा अथवा साडी बांधा. तीन, सोन्याचे अर्थात जरीचे काठ असतील तर उत्तमच. काळ्या रंगाचा कोणताही कपडा यासाठी वापरू नये. चार, आंब्याची पाने आणि कडुलिंबाची पाने या साडी वा कपड्याभोवती गुंडाळा. त्यानंतर झेंडूच्या फुलांचा हार याभोवती व्यवस्थित बांधा आणि त्यात साखरेच्या बत्ताशांची मालही अडकवा. पाच, त्यानंतर काठीच्या टोकावर पितळी पितळी अथवा चांदीचा तांब्या उपडा घाला. सहा. यानंतर आपल्याकडे असणाऱ्या उंच ठिकाणी ब्रह्मध्वजाचे प्रतीक समजण्यात येणारी ही गुढी चांगल्या भावनेने आणि अतिशय सन्मानाने आणि आनंदाने तुम्ही उभारा. गुढीपूजा कशी करावी, गुढी कशी उभारावी हे आपण वर जाणून घेतलेच. तर आता आपण पाहू गुढीची पूजा कशी करावी. पण गुढी उभारताना पूजा कशा पद्धतीने करायची याची माहिती असायला हवी आपल्याला. गुढीची पूजा कशी करायची याची संपूर्ण माहिती. एक. पहाटे सूर्योदयापूर्वी उठावे. दोन. आणि अंगाला उटणे आणि सुगंधित तेल लावून अभ्यंग स्नान करावे. तीन. दरवाजाला ताज्या फुलांचे तोरण बांधावे. चार. एका वेलूच्या काठीला तेल लावा आणि त्याला स्नान घाला. पाच. नंतर त्या काठीच्या टोकाला एक केशरी वस्त्र बांधावे. सहा. कलशाला पाच गंधाचे पट्टे ओढावे, त्यावर स्वस्तिक काढावे आणि गजरा बांधावा. सात. नंतर कळश उपडा ठेवावा. आठ. काठीला आंब्याची डहाळी, कडुलिंबाचा पाळा, फुलांची माल, बत्त्याशाची माळ घातली जाते. नऊ. घरातून उजव्या बाजूला दिसेल अशा पद्धतीने गुढी उभारावी. दहा. हळद कुंकू वाहावे. धूप दीप अगरबत्ती दाखवून पूजा करावी. अकरा. त्यानंतर नैवेद्य दाखवून गुढीला नमस्कार करावा. बारा. गुढीपाडव्याच्या दिवशीच पंचांग वाचून वाचन आणि पूजनही केले जाते. तेरा. सरस्वती देवीचे पूजन कर करून शालेय साहित्य, पाटी, वह्या सर्व पूजनाची प्रथा आहे. चौदा. आपण नियमित वापरतो त्या सर्व वस्तूंची फुलं वाहून पूजा करावी. पंधरा. काही ठिकाणी पाटीपूजनाची प्रथा आहे. सोळा. या ब्रह्मपूजनेचा दिवस आहे, त्यामुळे श्री गणेशाय नम, श्री सरस्वते नम, श्री गुरुभ्य नम असे लिहून त्यावर सरस्वती काढण्यात येते आणि पाटी पाटीचे पूजन करण्यात येते. गुढीची साडी अगदी पूर्वपरांगत गुढीची अगदी पूर्वपरंपरागत गुढीची साडी ही जरीची अथवा काठापदराची नेसवण्यात येत होती. मात्र काळानुसार त्यात बदल झाला. मात्र आजही अगदी महाराष्ट्रीयन पद्धतीची साडी गुढीला नेसवण्यात येते. त्यात आता भर पडली आहे ती म्हणजे खणांच्या साडीची. गुढीसाठी खणांची साडी, काठपदराची आणि जरीच्या पिवळ्या, भगव्या, हिरव्या अशा गडद रंगाच्या साडीची निवड सहज करण्यात येते. असा रंग निवडण्यात येतो जो आपल्या शरीरात शक्तीचा संचार करू शकतो. गुढीपाडव्यासाठी खास महाराष्ट्रीयन लुक करून घरातील महिला देखील वेगवेगळ्या प्रकारच्या आणि नव्या साड्या परिधान करता करताना दिसून येतात. तर घरोघरी खास रांगोळीची आरास करण्यात येते. तुम्हाला आवडणारी साडीही तुम्ही गुढीला नक्कीच नेसू शकता.
गुढीपाडव्याला गुढीसाठी नैवेद्य काय असावा हे आपण पाहणार आहोत. सहसा पूर्व परंपरागत पद्धतीनुसार गुढीपाडव्याच्या दिवशी पुरणपोळी अथवा श्रीखंड करण्याची पद्धत होती, पण काळानुसार यामध्ये अनेक बदल घडत गेले. आजही अनेक घरामध्ये गुढीसाठी नैवेद्य म्हणून श्रीखंड पुरीचा बेत करण्यात येतो, पण तरीही आपापल्या आवडीप्रमाणे या दिवशी घरात गोडाधोडाचा नैवेद्य करण्यात येतो. वरण भात, कोथ कोशिंबीर, चटणी, पापड, लोणचे, बटाट्याची भाजी, पुरी, खीर, गोडाचा शिरा, श्रीखंड, पुरणपोळी, घाटलं, साखरभात, पुरण असे अनेक पदार्थ या दिवशी देवासाठी आणि गुढीसाठी नैवेद्य म्हणून दाखवण्यात येतात. आजही खास या दिवशी वेल काढून घरातच सर्व महाराष्ट्रीयन असे हे खास पदार्थ बनवण्यात येतात आणि गुढीपाडव्याचा हा सण एकत्रितपणे साजरा करण्यात येतो. गुढीसाठी कसे वाढाल नैवेद्याचे ताट? एक, सर्वात पहिल्यांदा ताटामध्ये डाव्या बाजूला दही वाढावं. दोन, डाव्या बाजूने सुरुवात करावी, त्याखाली लिंबू, त्याखाली चटणी, लोणचं, कोशिंबीर, तळण्यातील पदार्थ अर्थात पापड, मिरगुंड हे पदार्थ वाढावेत. तीन, त्यानंतर गोड पदार्थ अर्थात खीर, पुरण असे जे गोड पदार्थ असतील ते वाढावेत. चार, जर उजव्या बाजूला प्रथम कोरडी भाजी, त्या खालोखाल रसभाजी, उसळ, पातळ भाजी, यानंतर त्यानंतर कढी अथवा आमटी जे काही असेल तो पदार्थ वाढावा. पाच, मध्यभागी सर्वप्रथम मसाले भात अथवा वरण भात, पोळी, मग गोडाचा शिरा असल्यास हा पदार्थ वाढावा. अशा प्रकारे आपण पाहिलंच की गुढीची पूजा कशी करावी, गुढी कशी उभारावी, गुढीची साडी कोणती दाखवावी, नैवेद्य काय, ही संपूर्ण माहिती आपण एका व्हिडिओमध्ये पाहिली. तर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.